दररोज वाढणारी प्रवाशांची गर्दी आणि बंद पडलेली सुविधा यावर आज दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी बदलापूर रेल्वे स्थानकावर नागरिकांच्या महत्त्वाच्या प्रश्नांवर चर्चा करण्यात आली. सरकता जिना उद्घाटन झाल्यानंतरही काही दिवसांपासून तो बंद असल्याने प्रवाशांना होत असलेल्या गैरसोयीबाबत तसेच प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर लावलेल्या संरक्षण जाळ्या तात्काळ काढून टाकाव्यात अशी मागणी करण्यात आली. या विविध प्रश्नांवर महाविकास आघाडीच्या वतीने रेल्वे प्रशासनाला जाब विचारण्यात आला. यावेळी माध्यमांनी पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला असता ते काय म्हटले ते बघूयात.
बदलापूर म्हणजे तुम्हाला काय पाकिस्तानमध्ये आहे का असं वाटते का? नेहमी बदलापूरला 3 दिवस झाले, 4, आज सकाळी पण मालगाडीचं काहीतरी झालं, पुन्हा एरिया माझ्या मागल्या दररोज काही तेच चालेल. माझ्या पक्षाच्या व्यतिरिक्त, महाविकास आघाडीच्या व्यतिरिक्त सामान्य माणूस, रेल्वे प्रशासनाचे लोक किंवा काहीतरी विविध संघटना तुम्हाला तेच सांगतात. असं काय कारण काय असं? बदलापूरच्या माती रेल्वेच्या समस्या का सांगा तुम्ही? तुम्हाला काही तुम्ही स्टेशन मास्तर आहे, काहीतरी कारण काही काही कारण असेल. नेहमी नेहमी तेच. आता तुम्ही लोकांना सांगा की सकाळी 8 नंतर, 7:30 नंतर रेल्वेच्या वेळापत्रकेचं, लोकलच्या वेळापत्रकेचं आई झेड का होतं? सांगा. मी एकदम साधा नागरिक म्हणून तुम्हाला प्रश्न विचारतो. 8 दिवस झाले की एरे माझ्या मागल्या चौथ्या पाचव्या दिवशी तुमच्या वेळापत्रकाचा तमाशा खेळखंडोबा आमच्या बदलापूरकरांच्या माती का मारल्या जातो?
गाड्या तर आपल्या रेग्युलर असतात. तर काय नॉर्मल झालं. आज पण काहीतरी मालगाडीचं इंजिन खराब झालं होतं, त्याच्यामुळे आपली गाडी लेट झाली.
किती दिवस लोक चंद्रावर चालले, मोदी सरकार लोकांना चंद्रावर घेऊन चालले आणि तुम्ही इथं लोकांचं वेळापत्रक पडतो. बाकीच्या ठिकाणी नाही होत, ठाण्यात नाही होत, दुसऱ्या ठिकाणी का होतं? बदलापूरात का होतं? 4 चौथ्या दिवशी आज पण झालं ना.
मालगाडी आपली
ते आज झाली मालगाडी, परवा दिवशी काय झालं?
रोज वेगवेगळे,
इकडे चेंगराचेंगरी होती, होती ना चेंगराचेंगरी तुमची.
रोजच वेगवेगळे कारण असतात प्रवाशांच्या. तुम्हालाही असंख्य अशा कंप्लेंट आहेत, म्हणजे आमचं सोडा, प्रवासी संघटनांच्या असतील, प्रवाशांच्या असतील, किती कंप्लेंट आहेत. कधीतरी सुधार व्हायला पाहिजे. एक वर्ष गेलं, 2 वर्ष गेलं, आठवडा 2 आठवड्याच्या गोष्टी नाही आहेत ना, वारंवार वर्ष वर्ष तेच चालू आहे. कुठेतरी सामान्य जनतेचा विचार करायला पाहिजे.
पाटील साहेब, एक कडक इशारा द्या. बदलापूरकरांच्या रेल्वेच्या समस्येसाठी रेल्वे प्रशासनानं कितीही गुन्हे दाखल करू द्या, कितीही गुन्हे नाही, आंदोलन नाही, आता यांना मोठं आंदोलन करू, जन आंदोलन करू.
आता आम्ही किती वेळा आंदोलन करायचं, किती वेळा आंदोलन करायचं? नाही, नेहमी फक्त तुम्हाला सामंजस्याने यायचं, निवेदन द्यायचं, तुम्ही निवेदन घ्यायचं, आम्ही बाबा निवेदन घेतलं, धन्यवाद, तुम्हाला तर निवेदनच दिलंय, आम्ही आता काय निवेदन घेतलं, बाजूला टाकलं, काय त्याच्यावर होत नाही. म्हणजे सुविधांचं तर बोलतीवालाच आहे, पण railway ट्रेनच्या बाबतीत तर एवढ्या रोज लेट होतं, रोज लेट होतं.
मला हे समजत नाही की railway प्रशासनाच्या बदलापूर लोकरांच्या ज्या समस्या आहेत, महाविकास आघाडीच्या माध्यमातून जेव्हा जेव्हा आंदोलन होतं हे तात्पुरतं काहीतरी प्रश्न ते सॉल्व्ह करतात, सोडवण्याचा प्रयत्न करतात. पुन्हा एरे माझ्या मागल्या. काल railway उपप्रबंधक बदलापूर स्टेशनला निवेदन दिलं की उद्या महाविकास आघाडीचे लोक तुम्हाला भेटायला येतात. एवढं बोलल्यानंतर हे मूर्ख प्रशासन रेल्वेचं ठप्प पडलं. यांच्या कानामध्ये लसणाचं तेल टाकावं वाटते असं मला, कारण की काल निवेदन दिल्यानंतर गेल्या 15 दिवसापासून हे जिने बंद होते. निवेदन दिल्यानंतर आज सकाळी 9:15 वाजता आमचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी सांगितल्यानुसार चालू करण्यात आले. म्हणजे बदलापूरकरांच्या रेल्वेच्या प्रश्नासाठी आंदोलन केल्यानंतरच railway प्रशासन जागी होते का, हा ज्वलंत मुद्दा आहे. आणि उदाहरण दिलं आहे की 15 दिवसापूर्वी या सरकत्या जिन्याचं उद्घाटन रेल्वेच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून झालं. तिसऱ्या दिवशी ते जिने बंद होते. बंद झाल्यानंतर मी येतोय, आम्ही येतोय म्हणून काल आज चालू केलेले आहेत. हे बॅरिकेड टाकलेले आहेत इथं प्लॅटफॉर्म नंबर 2 वरती. त्याचं काम जर पूर्ण झालं असेल तर ते बॅरिकेड काढून टाकावे, नाही तर अन्यथा महाविकास आघाडीच्या माध्यमातून रेल्वेच्या मी आता कुठल्याही कारनाम्याला घाबरणार नाहीये, कारण की सगळ्यात जास्त त्रास माझ्या बदलापूरकरांना जो होत असेल तो रेल्वेच्या समस्याच्या माध्यमातून होतोय. हे जर बॅरिकेड काढले नाही आहेत, सरकता जिना आज त्याचंही झालेलं आहे.
रोज लोकल उशिरा असतात सर.
सन्माननीय खासदार साहेबांनी वारंवार पत्र दिलेलं आहे, आज पण पत्र दिलेले आहेत की हे पत्र घेऊन महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही त्यांना जे प्रश्न उपस्थित केलेले आहेत, समस्याचं निराकरण झालं पाहिजे. आता मी स्टेशन मास्तरला भेटणार आहेत आणि तुमच्या माध्यमातून बदलापूरकरांच्या माध्यमातून सांगतो, येणाऱ्या काही दिवसात लोकलच्या वेळापत्रक पाळलं गेलं पाहिजे. सकाळच्या प्रहरी मुंबईला जाणारा माझ्या आई बहिणी जे आहेत, माझे भाऊ आहेत, त्यांना प्रचंड त्रास होतोय, तो त्रास नाही झाला पाहिजे. या 2 ते 4 दिवसामध्ये जर रेल्वेचं वेळापत्रक railway प्रशासनाने वेळेवरती पाळावं लागेल, नाही पाळलं तर माझ्या आणि महाविकास आघाडीच्या रोषाला सामोरं जावं लागेल. मी रेल्वेच्या कुठल्याही कायद्याला आता जुमानणार नाही. तुम्ही आज टाकलं तरीही चालेल. ह्या जिना बंद पडलेला आहे, हा जिना 3 दिवसात चालू झाला पाहिजे, नाहीतर आता आम्ही याला भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली आहे. सत्ताधारी फक्त जो दिसला त्याच्या गळ्यात मफलर टाकल्याचं काम चालू आहे. आताच आमच्या भगिनीताई बोलल्या, नारळी पौर्णिमा चालू आहे सत्ताधाऱ्यांच्या माध्यमातून, जो दिसला त्याच्या गळ्यात टाकायचं गमछा. काल परवा आमदार साहेब गेले होते पनवेलच्या बोगद्यावरती बघायला. अरे मला समजत नाही, पनवेलच्या बोगद्यापर्यंत काम झालेलं आहे, त्याच्या पुढे कुठल्याही प्रकारचं भूसंपादन झालेलं नाहीये. तुम्ही दाखवता विकास. भारतीय जनता पक्ष आणि शिंदे सेना हे बदलापूरकरांच्या डोळ्यामध्ये धूळ फेकायचं काम चालू करते. कोण म्हणते मेट्रो मेट्रो, ते घोरपडे चौकातले भारतीय जनता पक्षाचे वजनदार जॅकेट घालणारे ते जातात मुंबईला, सीएमला भेटतात, मोठमोठ्या अधिकाऱ्याला भेटतात, भला मोठा नकाशा घेऊन जातात, म्हणजे मेट्रो उद्या येणार आहे. तुमच्या बापाचा माल आहे का हरामखोरांनो, बदलापूर लोकांना फसवताय. मेट्रो कुठनं येणार आहे? मेट्रो तुम्ही सांगता कर्जतवर येणार आहे, एक म्हणते कांजूर मार्गवर येणार आहे. मेट्रोचे सांगता मेट्रोचं टेंडर दिले आहे, चौथ्या दिवशी मेट्रोचं टेंडर कॅन्सल होते. बदलापूरकरांना मूर्ख बनणं सोडून द्या. सिमेंटचे रस्ते केले म्हणून विकास नाही आहे आमदार साहेबा. तुम्ही काल परवा बोगद्याला भेट दिली पनवेलचं, त्याच्या पुढे जमिनीचं हस्तांतरण झालं नाही आहे. बदलापूर लोकांना सांगतो, म्हणजे मला जर उद्या पनवेलला जायचं असं तर मी का तिथं पॅराशूट घेऊन जाऊ का पनवेलला? मी पुन्हा सांगतो आमदार साहेब, जेव्हा जेव्हा तुम्ही निवडणुका येतात, डोळ्यात लोकांच्या डोळ्यामध्ये धूळ फेकतात, सांगतात मी हे केलं, मी ते केलं. पुन्हा एक सांगतो मी आमदार साहेबांना, महाविकास माध्यमातून एक प्रश्न आहे माझा. काही दिवसापूर्वी बदलापूर नगरपालिकेवरती 10 लाखाच्या बाबतीत तुम्ही जे कामं राज्य सरकार देणार होते त्याच्यावरती तुम्ही प्रशासनावरती आगळपकड केली आणि विधानसभेमध्ये तुम्ही हा प्रश्न मांडला. काल परवा बदलापूरच्या एका प्रभागामध्ये तुम्ही सांगितलं की आम्ही प्रत्येक वार्डामध्ये 10 लाख रुपयाचं काम देऊ. म्हणजे हे काय, तुम्ही टीका करायची प्रशासनावरती आणि पुन्हा प्रश्न तो तुम्हीच रेटायचा. हे अशा प्रकारची हुल्लडबाजी, लोकांच्या डोळ्यामध्ये धूळ फेक करण्याचं काम भारतीय जनता पक्षाने बंद केलेलं आहे, बंद करावं. कारण की बंगाली बाबांची जादूगिरी जनता बदलापुरात चालू देणार नाहीये. बदलापूरमध्ये बंगाली बाबाचं प्रमाण खूप झालेलं आहे. आता कथोरे साहेबांना भारतीय जनता पक्षाने आमचं आहे, तुम्ही बंगाली बाबू बंद करा आणि बदलापूरकरांच्या समोर येऊन दिल्लीला भेटून, मुंबईला सीएमला भेटून तुम्ही जे इथे पुढे सोडताय खोट्या विकासाच्या, या भूलथापांना बदलापूरकर बळी पडणार नाहीये.
सर, एकंदरीत पाहतो आपण की खासदार आपल्याच पक्षाचे आहेत. खासदारांनी आश्वासन दिलं होतं की निवडून आल्यानंतर बदलापूर रेल्वेचे प्रश्न जे आहेत ते सोडवले जातील, परंतु आजही आपल्याला आंदोलन करावं लागते. काय नेमकं याला म्हणावं लागेल?
आंदोलन हे आंदोलन याच्यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून, महाविकास आघाडीच्या माध्यमातून सत्ता असू द्या किंवा नसू द्या, मी तुम्हाला पुन्हा सांगतो, बदलापूरकरांच्या प्रश्नासाठी सत्ता असो किंवा नसो, महाविकास आघाडी ही रस्त्यावरती उतरणार आहे, याच्या पुढेही उतरलेली आहे. आम्ही निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आंदोलन करत नाही.
पण खासदारांनी सांगितलं होतं की ते दर 15 दिवसांनी बदलापूर स्थानकात फेरी मारतील, लोकांच्या समस्या जाणून घेतील. खासदार बदलापुरात दिसत नाही अशी तक्रार बदलापूरमध्ये.
नागरिकांमध्ये नाराजी पाहायला मिळते प्रचंड.
मी तुम्हाला सांगतो, हे जे पत्र आहे हे सन्माननीय खासदार साहेबांचं आहे. खासदार साहेबांचं पत्र आहे. हे पत्र माझ्या घरच्यासाठी, लोकांच्या प्रश्नासाठी दिलेलं आहे, माझ्यासाठी नाही दिलेलं आहे. बदलापूरकरांच्या रेल्वेचे जे प्रश्न आहेत हे सन्माननीय खासदार साहेबांनी रेल्वे प्रशासन DRM Mumbai यांच्याकडे वारंवार पाठपुरावा केलेला आहे. मी तुम्हाला काही दिवसापूर्वी सांगितलं होतं की जुने सरकते जिने आहेत, ते काढायसाठी सन्माननीय खासदार साहेबांनी प्रयत्न केले आहेत. सन्माननीय खासदार साहेबांनी हे पण आता सांगितलेलं आहे की railway प्रशासनाचं हे जे बॅरिकेड इथं टाकलेलं आहे, जर काम झालं असेल तर ते बॅरिकेड काढून टाका, काम झालं असेल तर, नसेल तर तुमच्या railway प्रशासनाचं काम जे चालू आहे त्यासाठी आम्ही समर्थनीय आहोत, त्याचा आम्ही तुमचा पाठिंबाच आहे, परंतु याचं जर काम झालं असेल तर ते काढून टाकावे, अन्यथा आंदोलनात.
पण सर, खासदारांचं दर्शन बदलापूरकरांना कधी घडणार आहे?
खासदार साहेब येतात. आता 15 दिवसापूर्वी सन्मान्य खासदार साहेबांचं आमचं जनसंपर्क करायचं आठवण झालं. खासदार साहेब हे 15 लाख लोकसंख्येच्या लोकांचं प्रतिनिधित्व करतात, त्यामध्ये माझं बदलापूर पण आलेलं आहे. 15 दिवसापूर्वी खासदार साहेब इथे येऊन गेलेले आहेत. खासदार साहेबांनी वारंवार रेल्वेच्या प्रशासनासाठी पत्रव्यवहार केलेला आहे. एक खासदार 15 लाख लोकसंख्येचं प्रतिनिधित्व करतो, प्रत्येक ठिकाणी जाणं येणं होऊ शकत नाही. येणाऱ्या काही दिवसामध्ये जनता दरबार आहे खासदार साहेबांच्या माध्यमातून. माझं पर्सनली काल बोलणं झालं आणि जसं आम्ही त्यांना हे दिलं आहे, कालच्या तारखेचं त्यांनी पत्र दिलं आहे की तुम्ही हे पत्र प्रशासनाला द्या.
गेले 1.5 ते 2 वर्ष झाली याचा पाठपुरावा सतत आमच्या पक्षाकडनं महाविकास आघाडीकडून सुरू आहे. हे प्रशासन कुठल्याही प्रकारे आमच्या विरोधकांना दाद देत नाही. आज आमच्या पक्षाचे खासदार झालेत, खासदारांनी एवढ्या महाविकास आघाडीचे खासदार असताना त्यांची पत्र सुद्धा आतापर्यंत 3 ते 4 पत्र खासदारांनी दिले. 3 वेळा खासदार येऊन इथे भेट देऊन गेले, त्यांच्या DRM ऑफिसशी बोलणी केली, परंतु हे निगरगट्ट असं railway प्रशासनाने कोणाला कशालाही दाद देत नाही. असंख्य असे बदलापूरचे नागरिक आहेत जे रेल्वेने प्रवास करतात, त्यांच्या एवढ्या समस्या आहेत, त्यांना म्हणजे railway प्रशासनाला रोज तिथे म्हणजे प्रवाशांच्या देखील तक्रारी जातात, म्हणजे कोणालाही जुमानतच नाही आहेत. म्हणून आम्हाला अशी आंदोलनं करणं भाग पडतंय. आज आम्ही सत्तेत नाही आणि ज्यांना सत्तेत आहेत त्यांना फक्त सत्तेत कुठे माझा उमेदवार मिळेल आणि याच्या गळ्यात माळ घालू, त्याच्या गळ्यात माळ घालू, या वार्डात काम टाकू, त्यांना कामं टाकण्यापलीकडे रेल्वेच्या समस्यांशी काही देणं घेणं नाही. इथे काही फंड मिळत नाही त्यांना, यातनं काही मोबदला मिळणार नाही माहिती आहे, म्हणून ते फक्त वार्डा वार्डात कामं करत आहेत आणि तिकडनं फंड मिळवत आहेत आणि पैसे जमा करत आहेत आणि निवडणुका लढवणार आहेत. याच्या पलीकडे विरोधक काय करणार नाहीत, म्हणून आम्हाला हे करावं लागतं आणि याचा पाठपुरावा नेहमीच आम्ही करत राहू. महाविकास आघाडीच्या माध्यमातून, माझ्या शिवसेना पक्षाच्या माध्यमातून आम्ही नेहमीच पाठपुरावा करू आणि तडीस नेऊ. जे काही भोगावं लागेल, जे काही सहन करावं लागेल नागरिकांसाठी, प्रवाशांसाठी, ते आम्ही करायला तयार आहोत.
बदलापूरमध्ये आज आंदोलन होत आहे. 1 तारखेला उद्या महाविकास आघाडीचं मोठं आंदोलन असणार आहे, मोर्चा असणार आहे निवडणूक आयोगावर. बदलापुरातून किती संख्येने या ठिकाणी तुम्ही जाणार आहात?
बदलापूरकरांच्या इथनं म्हणजे महाविकास आघाडीच्या सर्वच पदाधिकाऱ्यांना आमच्या सांगण्यात आलेलं आहे, जास्तीत जास्त संख्येने आम्ही उद्या बदलापूरमधून प्रवास मोर्चासाठी जाणार आहोत.
रेल्वेचा प्रवास आता कुठेतरी जीवघेणा झालेला आहे. काय यासंबंधी युवा नेतृत्व म्हणून पाहताय आणि कशा प्रकारे याला हे करणार आहात?
नाही, आज आपण बघत असाल बदलापूरचे 50 ते 60% जे बदलापूरचे नागरिक आहेत ते रेल्वेनी प्रवास करत असतात. भले ते शिक्षणासाठी त्यांना बाहेर बदलापूरपासून बाहेर जावं लागत आहे किंवा कामासाठी जाणारे बरेचसे नागरिक आहेत जे कामासाठी बदलापूरच्या बाहेर जातात, तर त्यांना होणारे रेल्वेची समस्या वारंवार हे रेल्वेचे समस्या चालूच आहेत. खासदार साहेबांनी बरेच वेळा इकडे निवेदनसुद्धा दिलेले, पण कसं झालेलं आहे की जिथे जिथे महाविकास आघाडीचा जो तो म्हणजे पॉवरमध्ये असलेलं व्यक्तिमत्व आहे त्याला प्रशासनकडनं सपोर्ट हे कोणत्याही प्रकारे दिले गेलेलं नाही आहे. आणि वारंवार बदलापूरचे रेल्वे समस्या ही चालूच आहे की ती मग जे सरकते जिने आहेत किंवा अजून रेल्वेचे परत आपण सारखं बघतोय की प्रवासी एवढे जास्त वाढलेले आहेत की रेल्वेची संख्यासुद्धा वाढवण्यासाठी खासदार साहेबांनी प्रयत्न केलेले आहेत, पण प्रशासनकडनं कोणतंही सपोर्ट आणि कोणतंही जे त्यांना भेटलं पाहिजे ते भेटत नाही आहे. म्हणून आपण एक युवा म्हणून आपण एक बदलापूर शहराला कुठे नेतोय, आपण जे आपले स्थानिक प्रतिनिधी आहे आपण त्यांना दोष देणार आहोत याच्यासाठी. का आपल्या इकडचा वर्ग हा बाहेर जातोय बदलापूरपासून, का त्यांना रेल्वेचा प्रवास करावा लागतोय, का त्यांना इकडनं बदलापूरवरनं स्थलांतर व्हावं लागतंय, ह्याच्यासाठी आपले स्थानिक प्रतिनिधी आहेत हे जबाबदार आहेत. आज बदलापूरमध्ये जे सुखसुविधा नागरिकांना पाहिजे ते नाही आहेत. चांगलं मेडिकल कॉलेज असू द्या किंवा चांगलं कोणतं कॉलेजेस किंवा जे इकडच्या नागरिकांसाठी जॉब
नोकऱ्या नाहीये,
त्यांना भेटेल, इकडे नोकरी साधन उत्पादन होईल, त्यासाठी असं कोणतंच त्यांनी इकडे प्रयत्न केलेले नाही आहेत. नुसतं वॉर्डोवाडी इलेक्शन आलं की वॉर्डात जायचं, खोटी घोषणा करायची, नारळ फोडायचे, हेच फक्त चालू आहे. आणि अजूनही सांगतो, जसं इलेक्शन डिक्लेअर होणार महाविकास आघाडीच्या माध्यमातून अजून बरेचसे अशा आंदोलनाला त्यांना समोर जावं लागेल, जे अनधिकृत कामं त्यांनी या शहरामध्ये केलेले आहेत. आम्ही एक लिस्टच तयार केलेली आहे, येणाऱ्या काळात त्यांना आमच्या समोर जावं लागणार आहे.
खासदारांच्या पत्रांना रेल्वे प्रशासन लक्ष देत नाहीये, मग सामान्य लोकांनी करायचं काय?
आम्हाला सुद्धा तसंच प्रश्न पडलेला आहे, ज्या नागरिकांनी खासदार साहेबांना निवडून दिलेलं आहे की एक ते त्यांचा आवाज म्हणून ते त्यांचं प्रतिनिधित्व करतील, पण प्रशासन एवढं निगरगट्ट आहे की त्यांना फक्त महायुतीचंच त्यांनी चालवलेलं सरकार आहे, त्यांनी चालवलेलंच प्रशासन आहे. आज आपण बघताय वोट चोरी असू द्या, रेल्वेचं असू द्या, कोणत्याही ह्याच्यामध्ये महायुतीची पॉवर एवढी भयंकर आहे की त्यांनी सगळं प्रशासकीय कारभार त्यांच्या हाताखाली ठेवलेला आहे. तर ह्याच्यामध्ये महाविकास आघाडीचं कोणतंही आमदार असू द्या, खासदार असू द्या, लोकल स्थानिक प्रतिनिधी असू द्या, त्यांचं बोलबाला ते ऐकून घेतच नाहीयेत.
मग कुठेतरी आंदोलकांना कुठेतरी सक्षम होण्यासाठी, विरोधकांनी सक्षम होण्यासाठी काय प्रयत्न करणार आहात?
नाही, याच्यासाठी बदलापूरची जनता ही सुज्ञ आहे. येणाऱ्या काळामध्ये जे आत्ताचे प्रतिनिधी आहेत त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाहीत तो. आणि नागरिकांना 100% महाविकास आघाडीकडेच त्यांचा कौल आहे आणि तो हा वाढताच राहणार आहे.
वेळापत्रक हे कधीच व्यवस्थित नसतं. आज आमच्या महिला सकाळी उठून ऑफिसला जात आहेत मुंबईला, पुन्हा घरी येऊन त्यांना काम करायचं असतं. म्हणजे येतानाही तुमच्या रेल्वे व्यवस्थित नसतात, जातानाही तुमचं वेळापत्रक व्यवस्थित नसतं. त्यामुळे महिलांना एवढा त्रासदायक होत आहे सगळं की विचारताच सोय नाही. काही काही लोक कंटाळून अक्षरशः परत मुंबईला राहायला जायला लागले, अक्षरशः इकडचे रूम भाड्याने देऊन मुंबईला जायला लागले. तर माझा एक सत्ताधारी लोकांना प्रश्न आहे की तुम्ही फक्त नारळी पौर्णिमा साजरी करताय का? जशा निवडणुका जवळ आल्या आहेत प्रत्येक वॉर्डात ही नारळी पौर्णिमाच चाललेली दिसते. मग तुम्ही ज्यावेळी टीओडी मीटरचा मुद्दा आहे, ज्यावेळी हा फॅन्सिंगचा मुद्दा आहे, सगळे मुद्दे <clears throat> फक्त महाविकास आघाडीच घेते. मग तुम्ही सत्ताधारी पक्ष फक्त टेंडर घेऊन पैसे खायची कामं करताय का? बरोबर आहे, इथे तुम्हाला टेंडरमध्ये पैसे मिळणार नाहीयेत, त्यामुळे तुम्ही इथे लक्ष देणार नाहीयेत. हा ठेका फक्त महाविकास आघाडीने घेतला आणि महाविकास आघाडी नेहमी आणि नेहमी लोकांसाठी तत्पर राहील आणि लोकांसाठीच काम करत राहील. जे काही आंदोलनं करायची आहेत लोकांसाठी ती नेहमी करत राहील. महाविकास आघाडी नेहमी लोकांसोबत असेल. पण नागरिकांना एक विनंती आहे की यावेळी तुम्ही जे काही आजी माजी जेवढे आहेत, ज्यांनी तुमच्या संवेदनांशी, ज्या तुमच्या भावना आहेत त्यांच्याशी खेळलेत, त्यांना निवेदन आहे की ह्यांना घरी बसवा आणि जे नवीन होत करू जे चेहरे आहेत त्यांना तुम्ही प्रोत्साहन द्या आणि त्यांनाच निवडून आणा. बघा कसे सगळे सुरळीत आणि सरळ व्यवस्थित होत ते. त्यामुळे विनंती आहे प्रत्येक नागरिकाला, दक्ष नागरिकाला, हे तुम्हाला 5 देतील 10 देतील, यांच्या 5-10 हजारांना बळी पडू नका, कारण का हे आपल्याच जीवावर कमवलेले पैसे आहेत. हा विचार करा, जर हे 5 देतायत 10 देतायत तर ह्याने आपल्या जीवावर किती कमवलंय, त्यामुळे आणि नंतर किती कमवणार आहे आल्यावर. त्यामुळे हाच विचार करा की आपल्याला लॉंग लाईफ जो सेवा देतोय त्यालाच तुम्ही निवडून आणा. आणि महाविकास आघाडी नेहमी सदैव तुमच्या सोबत असणार आहे, सदैव तुमच्या तत्पर असणार आहे कामासाठी. त्यामुळे हे आजी माजी जेवढे आहेत, माझी विनंती आहे या आजी माजींना सगळ्यांना घरी बसवा. धन्यवाद.
रेल्वे प्रशासनाने, अरे जे बदलापूरचं रेल्वे प्रशासन आहे त्यांनी बदलापूर स्टेशनमध्ये म्हणजे बऱ्याच सुविधाचा अभाव आहे. या समोरच्या साईडला जर जिन्यावर गेलो आपण तर त्या ठिकाणी घाणीचं साम्राज्य आहे. आणि जो रमेश वाडू बदलापूर स्टेशनमधून जो माणूस येतो स्टेशनला गाडी पकडायला, तर तिकीट काढायचे असेल तर तिकीट घर देखील या साईडला असावं असं मला वाटतं. कारण की तिकीट काढण्यासाठी लोकांना समोर पुढे जावं लागतं आणि त्यासाठी इथे एक तिकीट घर असावं, हा अशी माझी म्हणजे प्रशासनाला विनंती असेल. आणि जे जे आंदोलन बदलापूर शहरामध्ये लोकांच्या भल्यासाठी करता येतील ते आंदोलन आम्ही सतत करत राहू. आणि RPIRK पक्ष देखील आघाडी संगती सतत कार्यरत आहे, कार्यरत राहील. अनेक मागण्या आम्ही करत असतो, पण आमचं काही सत्ता वगैरे नसल्यामुळे सत्ताधारी आम्हाला नेहमीच डावलतात.
आणि असे जे प्रश्न होतात, कारण की छोटा कार्यकर्ता असतो, RPIच्या कार्यकर्त्यांना तर दादच द्यायला कोणी मागत नाही, त्यांनी कुठलंही काम करू द्या, अशी या बदलापूरची परिस्थिती आहे. बऱ्याच वेळा निवेदनं वगैरे मी दिलेली आहेत पक्षाच्या वतीनं, हां, पण ती कामं व्हायला मागत नाही, कारण की आमच्याकडे काही सत्ता नाही. तरी देखील आम्ही जे लोकांसाठी करावं लागेल ते आघाडीच्या माध्यमातून करत राहू.